नमस्कार मित्रांनो, आज वीस सप्टेंबर संध्याकाळचे सहा वाजत आहे. आता लगेच संध्याकाळी आणि रात्री राज्याच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात पुन्हा जोर पावसाचा वाढण्याची शक्यता आहे. तसेच इकडं कोकण किनारपट्टी आणि लगतच्या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील काही परिसरामध्ये आज संध्याकाळी, रात्री देखील काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता संध्याकाळी आपण स्क्रीनवर बघू शकता, पालघर, मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. कोकणात इतरत्र देखील जसं की गोरेगाव, रत्नागिरी, सावंतवाडी आसपासचा भाग या भागांमध्ये देखील राजापूर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. पुणेचा पूर्व परिसर त्यामध्ये राहू, श्रीगोंदा, दौंड या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये होऊ शकतो. शिरूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता. चाकण, पुणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तसेच इकडे दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. सोलापूरमध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. सांगलीमध्ये देखील पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. या व्यतिरिक्त मित्रांनो, उत्तर भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहणार आहे. फक्त संध्याकाळच्या वेळेस तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी पावसाचा अंदाज. इकडे मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये रालेगाव, शिरूर, कडा, जामखेड या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसरामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचं प्रमाण किंवा पावसाचे जे वातावरण आहे ते हळूहळू आपल्याला निवळून जाताना बघायला मिळेल. यानंतर मित्रांनो अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील पावसाचा जोर संध्याकाळी आणि रात्री कमी राहील. तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे.
नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळ संध्याकाळीच या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळेल सात आठ वाजेपर्यंत. त्यामध्ये नागपूर, नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, नागपूरच्या उत्तर भागामध्ये सौसर, घोटी, भंडारा, गोंदिया हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उमरेड तसेच कोंडाली ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वर्धा, वर्ध्याचा आसपासचा परिसर, उमरेड, उमरेडचा आसपासचा भाग, देसाईगंज या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हे वातावरण निवळून जाईल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये जोर आहे. रात्री मध्यरात्री या परिसरामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील जोर रात्री मध्यरात्री कमी होईल. जो काही पाऊस पडेल तो संध्याकाळी रात्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. ही होती आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.